अठरा तारखेला जनआक्रोश मोर्चा तुर्ता स्थगित मुंडे बहीण भावाला नांदेडच्या पालकमंत्री देऊ नये सकल मराठा समाजाची मागणीवर ठाम संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ नांदेड मध्ये अठरा जानेवारी रोजी जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते अठरा तारखेला जन आक्रोश मोर्चा तुर्तास स्थगित करण्यात आला आहे या मोर्चासाठी मनोज जरांगे पाटील आमदार सुरेश धस देशमुख कुटुंबीय सहभागी होणार होते दरम्यान वाल्मिक करारच्या मकोका आणि तीनशे दोन लावण्यात आले आहे न्यायालयीन चौकशीचे आदेश देण्यात आले मागणीनुसार एसआयटीचे अधिकारी बदलण्यात आले या मागण्या मान्य झाल्याने तुर्तास मोर्चा स्थगित करण्यात आला मात्र तपासात हैगय आढळलीस तर आंदोलन केले जाणार असल्याचं जनआक्रोश संयोजक समितीच्या वतीने सांगण्यात आलंय मुंडे बहीण भावाला नांदेडचा पालकमंत्री देऊ नये जनआक्रोश समितीची मागणी मंत्री धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे यांना नांदेडचा पालकमंत्री देऊ नये अशी मागणी सकल मराठा समाजाकडून करण्यात आली आहे त्या मागणीनुसार सकल मराठा समाज ठाम असून धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे यांना नांदेडचे पालकमंत्रीपद दिल्यास विरोध करून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सकल मराठा समाजाकडून देण्यात आलाय यदा कदाचित राज्यातील जनता म्हणत असेल की बीडचा बिहार झालाय आम्हाला नांदेडचा बीड होऊ द्यायचं नाही आहे नांदेड ही एक सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाते मराठवाड्याची त्या राजधानीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुणागोविंद्या नांदत असतात जर बीडची संस्कृती नांदेडला पाडायची असेल तर या राज्य सरकारला विनंती आहे की बीडची संस्कृती नांदेडमध्ये रुजवण्यासाठी रुजू नये म्हणून बीडचा पालकमंत्री हा नांदेडला देऊ नये जर यदा कदाचित मुंडे बंधू दोघांनाही विरोध राहील जर यदा कदाचित मुंडे बंधू नांदेडचं पालकमंत्रीपद बंधू किंवा भगिनी कोणी जरी स्वीकारलं तर इथला गोरगरीब समाज रस्त्यावर उतरून त्यांचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही आमचं म्हणणं एकच आहे सी आय डी एस आय टी आता ज्युडिशियल इन्क्वायरी लावली आहे ज्युडिशियली इन्क्वायरीच्या माध्यमातून या हत्याकांडामध्ये कोणकोण जबाबदार आहे त्या सगळ्यांची कुंडली बाहेर निघल्याशिवाय राहणार नाही जर येदा कदाचित धनंजय मुंडेंचा या प्रकरणामध्ये हस्तक्षेप असेल तर शंभर टक्के आमचा ज्युडिशियल इन्क्वायरीवर एवढा विश्वास आहे की शंभर टक्के धनंजय मुंडेचा राजीनामा घेऊन त्यांना सुद्धा कायद्याने जी आहे ती शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही उद्या दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्ह्यामध्ये भव्य जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं परंतु मागील चार दिवसापासूनच्या घडामोडी पाहता मुख्य सूत्रधारास तीनशे दोनमध्ये समाविष्ट करून घेणं मुख्य सूत्रधारावर मकोका अंतर्गत कारवाई करणं मुख्य सूत्रधारावर एकशे वीस बीसारखी कलम लावणं मुख्य सूत्रधारास मकोका अंतर्गत दाखल केल्या दा गुन्हा दाखल केल्याच्यानंतर त्याच्यावर ज्युडिशियली इन्क्वायरी बसवणं या सगळ्या आमच्या मागण्या होत्या या सगळ्या मागण्या मागील चार दिवसामध्ये या राज्य सरकार शासनाच्या मार्फत आणि सी आय डी आणि एस आय डीच्या मार्फत पूर्ण झालेले आहेत आम्ही सध्या तरी या घटनेवर समाधानी आहोत की तपास हा व्यवस्थितरित्या आणि योग्य दिशेने चालला आहे परंतु यदा कदाचित या तपासामध्ये योग्यरित्या आणि कडक तपास करून आरोपीला फाशीपर्यंत जर पोहोचला गेला आरोपी जर फाशीपर्यंत पोहोचला नाही तर पुन्हा एकदा जन आक्रोश करण्यासाठी हाच सकल मराठा समाज बांधव रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही सध्या उद्याचा मोर्चा हा तात्पुरता स्थगित करण्यात आला याचा अर्थ रद्द केला नाही येणाऱ्या काळामध्ये तो मोर्चा काढला जातो